नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पीक घेतल्यानंतरचे व्यवस्थापन तुम्हाला माहिती नाहीये ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पीक काढल्यानंतरचं योग्य व्यवस्थापन म्हणजे काय, त्याचे टप्पे कोणते आहेत आणि ते करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. आम्हाला माहित आहे आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत. तुमचा असाच पाठिंबा असाच पाठीशी असू द्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आजच्या विषयाला सुरुवात करूयात. पिकं घेतली पण ती नीट साठवली नाहीत, शेतात कष्ट केले पण दर मिळाला नाही आणि तुम्ही म्हणता शेती परवडत नाही. शेती परवडते पण पीक काढल्यानंतरचं व्यवस्थापन यावर आपण लक्ष देत नाही. शेतकरी दिवसरात्र मेहनत करतो, पीक वाढवतो, रानात घाम गाळतो, पण अनेकदा सगळं काही करूनही शेवटी नफा मिळत नाही. का? कारण आपण पीक काढल्यानंतर काय करतो हेच आपला नफा ठरवतं. पीक घेणं हा शेतीचा अर्धा भाग आहे आणि खरी परीक्षा तर पीक काढल्यानंतर होते. नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पीक घेतल्यानंतरचं व्यवस्थापन तुम्हाला माहिती नाही ना? तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत पीक काढल्यानंतरचं योग्य व्यवस्थापन म्हणजे काय, त्याचे टप्पे कोणते आहेत आणि ते करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. आम्हाला माहिती आहे आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत. तुमचा असाच पाठिंबा पाठीशी राहू द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि फॉलो करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी पीक कधी काढायची? खूप वेळ रानात ठेवली तर पिकं सडतात, वजन कमी होतं आणि दरही घसरतो. म्हणून पीक योग्य परिपक्वतेवरती काढा. पीक काढल्यानंतर लगेच त्याची छाननी करा. माती, पानं, खराब फळं वेगळी करा. मालाची ग्रेडिंग करा, म्हणजे एकसारख्या मालाला चांगला दर मिळतो. अनेक व्यापारी फक्त ग्रेड ए मालाला चांगली किंमत देतात. धान्य, डाळी, तेलबिया यांना वाळवण फार गरजेचं आहे. अर्धवट वाळवलेली धान्य गोदामात ठेवलं तर त्याला बुरशी लागते, म्हणजेच तुमचा माल तुमच्या डोळ्यासमोरच खराब होतो. हे टाळायचं असेल तर नीट वाळवण करा. साठवणूक करताना गोदाम कोरडं, हवाबंद आणि कीडमुक्त असावं. धान्य प्लास्टिक ड्रममध्ये किंवा सेंद्रिय पद्धतीनं संरक्षित ठेवा.
अनेक पिकांवर प्राथमिक प्रक्रिया करता येते. ज्वारी, गहू किंवा हरभरा यांसारख्या पिकांची काढणीनंतर योग्य प्रकारे वाळवणी करून मगच साठवणूक करा, जेणेकरून ते खराब होणार नाहीत. जसं की डाळी दबणं, तांदूळ पॉलिश करणं, फळं कापून सुकवणं ही थोडी मेहनतीची वाटेल, पण यामुळे दर दुप्पट किंवा तिप्पट होतो. विक्री आणि ब्रँडिंग करताना तुमच्या मालाला चांगला दर मिळावा यासाठी तुमचं स्वतःचं नाव ठेवा, त्याचा लोगो तयार करून ठेवा, ज्याला उत्पादनाला लावा. थेट ग्राहकांपर्यंत पोहोचा. मंडीचा पुढे विचार करा. ऑनलाईन, लोकल मार्केट, हॉटेल्स अशा अनेक संधी आहेत. शेतीत यशस्वी होण्यासाठी फक्त चांगलं पीक घेणं पुरेसर नाहीये, तर ते साठवण, प्रक्रिया ते विक्रीपर्यंत व्यवस्थित पोहोचवणं गरजेचं आहे. पीक काढल्यानंतरचं व्यवस्थापन ही नुसती एक प्रक्रिया नाहीये, तीच शेतकऱ्यांच्या मेहनतीचा खरा नफा ठरवते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक काढल्यानंतर त्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करता का, की फक्त पोत्यात भरून बाजाराच्या दरात उभं करता? एकदा स्वतःला हा प्रश्न नक्की विचारा, कारण तुमचं उत्पादन टिकतं की सडतं हे तुमच्या पुढच्या पावलावरच अवलंबून आहे. जर तुमचा माल सडत असेल, दर मिळत नसेल, बाजार वाट बघत असेल, तर समजा चूक शेतीत नाहीये, व्यवस्थापनात आहे. शेती बदलण्यापूर्वी दृष्टिकोन बदला. आजपासून नवी सुरुवात करा. अशीच नवनवीन माहितीसाठी अपडेट घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि अशाच माहितीसाठी नक्कीच फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.